Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
लक्षात घ्या की लोकसभेमध्ये जे नुकसान व्हायचं होतं या ठिकाणी ते नुकसान या ठिकाणी महायुतीचं झालेल्या महायुतीच्या उमेदवाराचं झालं. विधानसभेचा ट्रेंड काय असेल हे मी आजच सांगणार नाही, येणारा काळ ठरवेल. आज बोलणं थोडंसं फार लवकर होईल. आणखी तीन महिने जायचे, तीन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढवत असताना त्यावेळेस काय परिस्थिती होईल याचा आज चिकित्सा होऊ शकत नाही, त्याचं अवलोकन पण आज होऊ शकत नाही. योग्य वेळेला मी त्यावेळेस बोलेन. करण्याचा सल्ला त्यांना कुणीतरी दिला. त्यांची बुद्धी एवढी काही परिपक्व नाही आहे की त्याच्यातून अशा पद्धतीचे आभार त्यांनी व्यक्त करावे आणि तेही माझे आणि सुरेश धसांचे. याच्या पाठीमागं पूर्णपणानं संभ्रम निर्माण करणं आणि संभ्रम निर्माण करून कुठेतरी वितुष्ट निर्माण करून पुन्हा एकदा अशा पेटलेल्या वातावरणात आपली भाकर भाजून घ्यायची या संदर्भातला एक स्टेटमेंट त्यांचं दिसतं.
काय अनुमान आपण या दरम्यान काढला की काय घडलं नेमकं बीडमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालात?
नाही, बीडमध्ये काय घडलंय खरं तर माझ्यापेक्षा अधिकच तुम्हाला माहिती आहे. माझ्या जीवनामध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक गाव सांभाळण्यापासून ते कालची लोकसभेची पूर्ण निवडणूक सांभाळण्यापर्यंत जबाबदारी मी पार पाडली. पण कधीच अशा पद्धतीची निवडणूक मी पाहिली नाही. अशा पद्धतीची निवडणूक या बीड लोकसभा मतदारसंघात या मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. त्याला अनेक दोन तीन कारण आहेत की ज्या कारणामुळं या निवडणुकीत आम्हाला पराभव पत्करावा लागला. स्वतः या ठिकाणी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार माझ्या भगिनी पंकजाताईचा प्रचार करत असताना, त्याची जबाबदारी माझ्यावर असताना त्या पराभवाची सर्वस्वी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे. याची खरंच एक फार मोठं माझ्यासाठी हे दुःख आहे, याची वेदना आहे, खंत आहे. ठीक आहे, लोकशाहीमध्ये निवडणूक आमच्यासारखा व्यक्ती जात पात धर्म न पाळता राजकारण करणार, त्याच्यासाठी राजकारण हे फक्त आचारसंहिता लागून मतदान होईपर्यंत असतं. त्याच्यानंतर आम्ही सर्वांचेच असतो. पहिल्यांदा मी या बीड जिल्ह्याच्या जनतेला पराभव झाला असला तरी मी बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेचे आभार मानतो की या देशातल्या पहिल्या बारा निवडून आलेल्या किंवा पडल्या पडलेल्या उमेदवारांच्या देशातल्या पहिल्या बारामध्ये आमच्या महायुतीचे उमेदवार माननीय पंकजाताईंना या ठिकाणी मताधिक्य दिले, मत मतदान दिले.